बांगलादेशमध्ये हिंदू दंगलीच्या भक्ष्यस्थानी असल्याचं दिसतंय. प्रसिद्ध बांगलादेशी हिंदू गायक राहुल आनंद यांचं घर जाळण्यात आलंय आणि नेसत्या वस्त्रानिशी राहुल आनंद परागंदा झाले, जीव वाचवत. त्यांच्या घरावरही हल्ला करण्यात आलेला आहे. त्यांच्या घरामध्ये असणारी मौल्यवान अशी वाद्य जाळून टाकण्यात आलेली आहे. काही गोष्टी आंदोलक घेऊन गेलेत, पळवून घेऊन गेलेले आहेत. धनमंडी येथील प्रसिद्ध बांगलादेशी हिंदू गायक राहुल आनंद यांच्या 140 वर्ष जुन्या घरावर हल्ला केलेला आहे. 3000हून अधिक वाद्य जळून खाक झाली, तर आग लावण्यापूर्वी त्यांच्या घरातील साहित्यही लुटण्यात आलंय. दरम्यान त्यांच्या कुटुंबियांनी अज्ञात स्थळी पळून कसा तरी जीव वाचवलेला आहे. हिंसाचारामध्ये हिंदू आणि अल्पसंख्याकांना किमान 97 ठिकाणी लक्ष्य करण्यात आलेलं आहे आणि या काळात हिंदूंची घरे, दुकाने लुटून जाळण्यात आलेली आहेत. किमान 10 हिंदू मंदिरांवरही हल्ले झाल्याचं समोर आलेलं आहे.